भारत आणि अमेरिकेत व्यापार करार झाला. कुठल्याही दोन राष्ट्रांमध्ये व्यापार करार होणं महत्वाचं असतं आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण भारत आणि अमेरिकेतल्या कराराच्या संदर्भात एका वरिष्ठ पत्रकाराने, की जे सतत सत्ताधाऱ्यांच्या बाजूने बोलतो, अलीकडे त्यांनी सरकारला प्रश्न विचारायलाही सुरुवात केली आहे. त्यांनी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची मुलाखत घेतली. त्याला असं म्हणता येईल की उजव्या हाताला काय काम करतो त्याची डाव्या हाताला माहिती नाही, अशा स्वरूपानं पियुष गोयल आणि एस जयशंकर यांचं स्टेटमेंट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. भारत आणि अमेरिकेत व्यापार करार झाला. कुठल्याही दोन राष्ट्रांमध्ये व्यापार करार होणं महत्वाचं असतं आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण त्या व्यापार करारातल्या तरतुदी कशा स्वरूपाच्या आहेत ते पाहणं अत्यावश्यक आहे. भारत आणि अमेरिकेतल्या कराराच्या संदर्भात एका वरिष्ठ पत्रकाराने, की जे सतत सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं बोलतो, अलीकडे त्यांनी सरकारला प्रश्न विचारायलाही सुरुवात केली आहे. त्यांनी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीत त्यांनी काही प्रश्न विचारले. त्यातली सुरुवात अशा स्वरूपानं होती. प्रश्न, काय भारताने रशियाकडून तेल खरेदी करणं थांबवलं आहे का? त्यावर वाणिज्य मंत्र्यांनी उत्तर दिलं, ते परराष्ट्र मंत्र्यांना विचारा. त्यानंतरही काही प्रश्न विचारण्यात आले, त्या सगळ्याचं उत्तर त्यांनी ते परराष्ट्र मंत्र्यांना विचारा असं दिलं. त्याआधी वॉशिंग्टन डी सी येथे भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना प्रश्न विचारण्यात आले. त्यावर त्यांनी हा प्रश्न वाणिज्य मंत्र्यांना विचारा असं सांगितलं. आता पियुष गोयलने असं म्हटलं आहे की प्रत्येक मंत्रालय वेगवेगळं असतं आणि त्यांची जबाबदारी वेगवेगळी असते. पण अमेरिकेसोबत जेव्हा आपण करार करतो तेव्हा ते मंत्रालयाप्रमाणे करार होत नाही, तर एकूण देशाचं हित पाहून करार होत असतो आणि त्यात मात्र वाणिज्य मंत्री, परराष्ट्र मंत्री, संरक्षण मंत्री अशा स्वरूपानं वेगवेगळं करूनच चालणार नाही. त्याचा एक सर्वांगी विचार केला पाहिजे आणि तो करार जो असतो तो करार वाणिज्य मंत्री आणि अमेरिकेचा नसतो, तर तो भारत सरकार आणि अमेरिकन सरकारचा असतो आणि म्हणून त्याचा संपूर्णपणे विचार करूनच करार केला पाहिजे. याला असं म्हणता येईल की उजव्या हाताला काय काम करतो त्याची डाव्या हाताला माहिती नाही, अशा स्वरूपानं पियुष गोयल आणि एस जयशंकर यांचं स्टेटमेंट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. अशा स्वरूपानं होता कामा नये. एकूण तो करार आपल्या हिताचा आहे की नाही या दृष्टीने विचार केला पाहिजे आणि मग त्यानंतर त्यावर सही केली पाहिजे. मला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प यांनी एका एक्झिक्युटिव्ह ऑर्डरच्या मार्फत भारत रशियाकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तेल खरेदी करणार नाही असं म्हटलं आहे. अशा स्वरूपाचा करार यापूर्वी कधीही झालेला नाही, किमान अशी माझी माहिती आहे. भारताने कोणाशी व्यापार करावा, कोणाशी करू नये, हा भारताचा ची अंतर्गत बाब आहे. दुसऱ्या देशाला त्यावर हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. भारताला रशियाकडून पर बॅरल दहा डॉलरची सवलत मिळत होती हे विसरता कामा नये. आणि म्हणून मला असं वाटतं की हा करार जो आहे हा भारतावर अन्याय करणारा आहे. दुसरं, त्यात पुढच्या पाच वर्षात भारत पाचशे अब्ज डॉलर एवढ्या रकमेच्या अमेरिकी वस्तू आयात करणार असं म्हटलं आहे. आता दरवर्षी आपण अमेरिकेकडून चाळीस पंचेचाळीस अब्ज डॉलर एवढ्या रकमेच्या वस्तू आयात करतो आणि दोन्ही देशाच्या व्यापारात सरप्लस भारताच्या बाजूनं आहे, म्हणजे भारताचा बाजूनं व्यापार आहे. पुढच्या काही वर्षात तो भारताच्या बाजूचा असलेला व्यापार भारताच्या अनुकूल नसणार. तुटीचा व्यापार त्याला म्हणतात, तो होणार. आणि साहजिकच यात शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहे ते महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांवर त्याचा परिणाम होईल आणि म्हणून मला असं वाटतं की एकूण सगळे करार जे असतात त्याचा मोठ्या प्रमाणात विचार व्हायला पाहिजे, संसदेत त्यावर चर्चा व्हायला पाहिजे करारावर. प्रामुख्याने जेव्हा अमेरिका, रशिया, चायनासारख्या देशाशी आपण करार करतो तेव्हा त्या करारावर संसदेत चर्चा केली पाहिजे. किमान चर्चा केली नाही तरी संसदेतल्या महत्त्वाच्या पक्षांना विश्वासात घेतलं पाहिजे.